श्री swamisamarth, जय जय swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth Maharaj की जय. नमस्कार मित्र मैत्रिणींनो. नातं म्हटलं की आपल्याभोवती उभं राहतं ते नात्यांचं जाळं. प्रत्येक नातं प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे अनुभव, वेगवेगळे परिस्थिती घेऊन येतं. सगळीच नाती निभवायला माणसाला खूप कष्ट करावे लागतात, परंतु प्रत्येक नात्यांमधूनच आपल्याला आनंद, दुःखही मिळालंच जातं. कोणतंही नातं असं नाही की ते नातं निभावताना त्या माणसाला फक्त सुख आणि फक्त दुःख मिळाले. पण ही नाती निभावताना माणसाची मात्र या आयुष्यामध्ये ससे होलपट होते. तर चला तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, नाती निभवताना, रक्ताची नाती निभवताना कोणत्या कोणत्या गोष्टींचं काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टींमधून त्रास होणार नाही आणि आपल्याकडून कोणाचं मनही देखील दुखावलं जाणार नाही. कारण नातं हे जीवापाड जपलं तर ते खरं नातं असतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता रक्ताच्या नात्यांमध्येच तणाव का येतो? <clears throat> कधीही बघा, आपण रक्ताच्या नात्यांमध्ये तणाव दिसतो, पण जेव्हा आपण मानलेली जी नाती असतात त्याच्यात आपल्याला तणाव कमी दिसतो. मग असं का होतं? तर नाती कशी निभवायची असतात? माणसाच्या आयुष्यात सर्वात जास्त वेदना कोणाकडून मिळतात माहिती आहेत का तुम्हाला? आपण म्हणतो ह्या शत्रूमुळे एवढा त्रास झाला, त्या परक्या माणसांकडून एवढा त्रास झाला. तर नाही, शत्रूंकडून देखील त्रास होत नाही किंवा परक्या माणसांकडून देखील आपल्याला काही जास्त त्रास होत नाही, तर आपल्याच रक्ताच्या नात्यांकडूनच आपल्याला सर्वात जास्त त्रास होतो. मग स्वामी म्हणतात, अपेक्षा जिथे असते ना तिथे दुःख जन्म हमखास घेतं. रक्ताच्या नात्यांमध्येच तणाव का येतो बरं? आपण परक्या माणसांकडून फार अपेक्षा ठेवत नाही, जाऊ दे तो काय आपल्या घरचा आहे का असं बोलून ते सोडून देतो. पण आई वडील, भाऊ बहीण, मुलं, सासरची माणसं यांच्याकडून मात्र आपण सगळे अपेक्षा ठेवतो, कारण त्यांचं असं ठराविक नातं आपल्याशी जोडलेलं असतं. त्यांनी आपल्याला समजून घ्यावं, त्यांनी आपली बाजू घ्यावी, त्यांनी कधीच आपल्याला दुखवू नये असं आपल्याला वाटतं. पण स्वामी सांगतात की समोरचा माणूसही तुझ्यासारखाच माणूस आहे, तो देव नाही, हे मात्र त्यावेळी तो विसरतोच. कारण त्याच्यात देखील अपेक्षा असतात प्रत्येक नात्याकडून. तू जसा माणूस आहेस तसा तो देखील माणूस आहेस, हे मात्र माणूस त्यावेळेला विसरतो. आता अहंकार हा नात्यांचा सर्वात मोठा शत्रू असतो. स्वामी म्हणतात की मी बरोबर आहे आणि तू चूक आहेस, इथूनच कलहाला सुरुवात होते. घरात भांडणं होतात, मी एवढे का केले, तू हे काहीच कसं केलं नाहीस, माझं ऐकलंच नाहीस, माझी किंमतच नाही, हे शब्द नात्यांमध्ये विष पेरतातच.
अहंकार गेला तर नातं वाचतं, ते कायमस्वरूपी टिकतं. पण जिथे अहंकार आहे तिथं मात्र नातं कधीच टिकत नाही. आणि जिथे अहंकार राहिला तर तिथं रक्ताचं नातंही राहत नाही. आता अपेक्षा या दुःखाचं मूळ कारण असतात, मग कोणतंही नातं असू दे. स्वामी म्हणतात की अपेक्षा सोड, कर्तव्य कर. आई म्हणते, मी मुलासाठी आयुष्य दिलं पण तो मला वेळच देत नाही. मुलं म्हणतात, आमचं आयुष्य आम्हाला जगू द्या. दोघेही बरोबर आहात, पण अपेक्षा जास्त झाले की ताण हा येतोच. स्वामी असे सांगतात की अपेक्षा सोड, कर्तव्य कर. माणसाला कधी कधी प्रश्न पडतो की एवढी नाती निभवायची कशी? तर स्वामी चांगला, सरळ, सोपा आणि साधा मार्ग दाखवत आहेत. स्वामी सांगतात, सहनशीलता ठेव. सहन करणारा कधीच हरत नाही. मग त्याला कितीही नाती असू देत, किती लोकांना त्याच्याकडून अपेक्षा असू देत. सगळं बोलून मोकळं व्हा. मनात साठवलं की गोष्टींचं विष तयार होतं. आणि आपली चूक असेल तर माफी मागायला अजिबात लाजू नका. मोठेपणा वयात नसतो तर तो विचारात असतो. समोरच्याला बदलायचा हट्ट सोडा, का तर समोरच्याला बदलणं हे तुमच्या हातात नसतं, पण स्वतःला बदलणं मात्र तुमच्या हातात असतं. त्यामुळे स्वतःला बदला, बदल आपोआप घडतो. नातं टिकवायचं असेल तर मीपणा कमी करा, असं स्वामी आवर्जून सांगतात. जगाशी भांडून कोणी सुखी झालंय का हो? आज अनेक घरं तुटतायत, भावंडं वेगळी होत आहेत, आई वडील एकटे पडतायत. पण लक्षात ठेवा, पैसा परत मिळतो, घर पुन्हा बांधता येतं, पण नाती तुटली की ती पुन्हा जुळवणं खूप अवघड असतं. म्हणून एकच विचार लक्षात ठेवा, नातं वाचवता आलं नाही तर निदान तोडायला तर आपण कारणीभूत नसावे. कारण नातं निभावणं हे जेवढं अवघड आहे तितकं सोपंच आहे. ते फक्त प्रत्येकाला जमलं पाहिजे आणि प्रत्येकानं तो तो आपल्यामध्ये बदल घडला पाहिजे. कारण नातं टिकवायसाठी खऱ्या शस्त्राची गरज पडत नाही, शब्दांचेच शस्त्र त्याला पुरेसे पडतात. शब्द हे जर शस्त्राप्रमाणे जर असतील तिथे नातं तुटायला खूप वेळ लागत नाही. परंतु शब्द हे जर फुलासारखे असतील तर तेच नातं रुजायला, अंकुरायला आणि बहरायला कधीच वेळ लागत नाही. नात्यांमध्ये ताठपणा सोडा, का तर ज्या झाडाच्या फांद्या खाली झुकलेल्या असतात त्या कधीच मोडत नाहीत, पण ज्या झाडाच्या फांद्या खड्या असतात त्या तुटून पडण्याची दाट शक्यता असते. म्हणून नात्यांमध्ये ताठपणा, मीपणा हा जेवढा कमी असेल तेवढं नातं टिकायला, बहरायला खूप मदत होते. आता नवरा बायकोंचंच नातं घ्या ना. एखाद्या वेळेस एखाद्या कुटुंबात बायको अशी तक्रार करते की माझा नवरा माझ्यासाठी वेळच देत नाही, सतत काम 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 करतो. परंतु बायकोच्या हे लक्षात येत नाही की जो नवरा सतत काम करतो आहे तो त्याच्या आपल्या फॅमिलीसाठी करतो आहे, त्यांच्या कुटुंबासाठी करतो आहे, मुलांच्या चांगल्या भवितव्यासाठी करतो आहे.
पण त्याच जागी जर एखादा नवरा जास्त काम काम करून जास्त पैशाच्या मागं लागत असेल तर त्यांनी देखील विचार केला पाहिजे, आपल्या मुलाबाळांना पैशापेक्षा आपल्या सहवासाची जास्त गरज आहे. असं जर प्रत्येक नात्यांनी जर आपापल्या मर्यादा ओळखल्या, आपापली कर्तव्य ओळखली,